वस्ती या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक पाईपलाईनचं काम चाललेलं आहे. प्रामुख्याने हे जलप्राधिकरणचं काम असल्याचं समजतंय, राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम असल्याचं समजतंय. तर ही जी योजना राबवली जात आहे, या योजनेची पाईपलाईन या ठिकाणी सुरू आहे. या पाईपलाईनचं काम सुरू आहे. सदरचा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी नाही आहे किंवा सुपरवायझरही या ठिकाणी उपलब्ध नसल्याचं समोर आले. मात्र या ठिकाणी जे काम चालू आहे ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचं दिसतंय. या ठिकाणी काही नागरिक या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. हा समोरचा रस्ता दिसतोय आपल्याला. या रस्त्यावरून आपण पाहू शकता, हा रस्ता आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि समोरच हे नागरिक बसलेले आहेत आणि त्यांच्याच शेजारी या ठिकाणी एक पाईपलाईन पुरलेली दिसते, लोखंडी पाईप आहे. अक्षरशः रस्त्याच्या लेवलला ही पाईप पुरण्यात आलेली आहे. एकाच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. अक्षरशः अधिकारी वर्गाकडून सांगण्यात येतं की 3 फुटापर्यंत ही पाईपलाईन पुरणे आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. सदरच्या नागरिकांनाही अशी माहिती मिळते. मात्र या ठिकाणी हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात येत असून रस्त्याच्या अत्यंत लगत आणि रस्त्याला लागूनच पाईपलाईन पुरण्यात आलेली आहे. या नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय समस्या आहे आणि या ठिकाणी नेमकं काय चाललंय. काय सांगाल?
काय नाही, आता हे काम चालू आहे, तुम्ही तर बघितलंच की हा रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या लेवलच्या थोडी 2 इंच पाईप ती वर असेल. संबंधित अधिकाऱ्यांना घोडके साहेब आहेत बारामतीचे अधिकारी, त्यांना फोन केला होता सकाळी. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 3 फुटाच्या खाली पाईप गाडली गेली पाहिजे. तसं असेल तर आम्ही काम थांबवतो, आमचा माणूस लावतो. अद्यापर्यंत इथपर्यंत कोण पोचलेलं नाही आणि काम तर तसेच चालू आहे.
म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम होतं याची माहिती अधिकाऱ्यांना दिलेली आहे, मात्र अधिकाऱ्यांनी अद्यापर्यंत दखल घेतली नाही असं चित्र आहे.
दिलेली आहे. नाही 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 घेतली.
काय सांगाल, ही पाईपलाईन नेमकी आली कुठून आणि कुठं चालली आहे?
हे पाईपलाईनचं जे टँक जे आहे का नाही, पाणी पुरवठ्याचं टँक जे आहे ते 15 हद्दीत चालू आहे. तिथून पाईपलाईन चालू आहे, ते थोपटे वस्तीपर्यंत, थोपटेवाडीपर्यंत पाणी जाणार आहे, <clears throat> pipeline जाणार आहे. तर सकाळी आम्ही घोडके साहेबांना, प्राधिकरणाचे बारामतीचे घोडके साहेब जे आहेत त्यांना फोन केला होता की साहेब कसं कसं असतं तुमचं कामाचा नियम काय आहे काय आहे. तर साहेबांनी आम्हाला काय सांगितलं की 3 फुटापर्यंत पाईपलाईन गाडण्याचा नियम आहे काय. तर ते म्हणले आम्ही माणूस पाठवून देतो. आम्ही सकाळपासून दोघंही भोसले आणि मी नितीन जगताप तिथं बसून आहे. काय एकही अधिकारी कोणीही आलं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला फोन केला आणि बोलून घेतले. तर आता तुम्ही प्रत्यक्षात बघतायच आपण किती जागेवर पाईपलाईन उकारली, पाठीमागं मापं घेतली. मापं घेतल्याच्या नंतर किती फुटावर 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट अशी चारी घेतलेली आहे.
या ठिकाणी हे नागरिक रस्त्यावरती बसलेले आहेत आणि समोरच या ठिकाणी पुरण्यात आलेली पाईप आहे. ही पाईप आजच पुरलेली आहे. रस्त्याला लागून ही पाईपलाईन पुरण्यात आलेली आहे.
ते भरावामध्ये चारी घेतली कॅनलच्या भरावामध्ये.
केवळ एका ठिकाणीच नाही तर अनेक ठिकाणी असं आपल्याला पाहावयास मिळतंय. चला प्रत्यक्ष आपण पाहूयात की नेमका काय प्रकार आहे. या ठिकाणी पाहिजे ही रस्त्यालगत पुरलेली पाईप आणि इथून पुढे गेलेली पाईपलाईन आहे ही. केवळ अधिकारी वर्गाच्या झोपाळूपणामुळे आणि दुर्दैवी कारभारामुळे हा प्रकार चाललेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी ही अगदी रस्त्याच्या लेवललाच हा आहे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि या रस्त्याला लागून पुरण्यात आलेली ही पाईपलाईन. राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत हे काम चालू आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी ही बाब लक्षात आल्यानंतर बारामतीतील अधिकारी घोडके साहेब यांना संपर्क साधला होता असा त्यांचा दावा आहे. आणि एवढं करूनही हे काम अजूनही चालू आहे. या नागरिकांना कुठल्याही प्रकारचे पुन्हा संपर्क झालेला नाही. आपण पुढेही पाहू शकता हे काम कशा प्रकारे चाललंय. हा समोर पहा, हा रस्ता आहे म्हसोबावाडीतील जहागीरदार वस्ती नदीचा हा प्रकार आहे.
जहागीरदार.
या ठिकाणी अगदी रस्त्याला लागून पाईप पुरण्यात आलेला आहे.
साहेब, रस्त्याच्या वर पाईप आहे हा रस्ता, कॉन्क्रीटचा रस्ता, त्याच्यावर 6 इंच तरी पाईप असेल हा.
रस्त्यापासून अगदी वरती हा पाईप पुरण्यात आलेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं नियमांचं पालन केलेलं गेलेलं नाही असं चित्र दिसतंय. आता एका ठिकाणी रस्त्यावर पुरलेली पाईपलाईन आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की नागरिकांनी या संदर्भात आवाज उठवल्यानंतर ही पाईपलाईन कुठंतरी खोदकाम करून पुरण्याचा प्रयत्न झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी खड्डा घेण्यात आलेला आहे, पाईपलाईनसाठी चारी खोदण्यात आलेली आहे. मात्र ही चारी सुद्धा 1.5 फूटच्या वरती नसल्याचं, केवळ 20 इंच ही चारी आहे आणि पाईपच्या वरती जर विचार केला आपण तर केवळ 13 इंचाच्या आसपास वरती माती राहणार आहे.
पाईप
म्हणजे काही ठिकाणी पाईपलाईन खोल गेलेली आहे, काही ठिकाणी वरती पुरण्यात आलेली आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची ट्यूब लेवल काढलेली नाही असंही जाणवतं याच्यामध्ये. त्यामुळे अधिकारी वर्ग आता तरी याकडे लक्ष देणार की नाही हे पाहणं देखील औचित्यच ठरणार आहे. बारामती तालुक्यातील कामांचा हा निकृष्ट कामांचा हा उत्कृष्ट नमुना असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय.
थोपटेवाडीकडे जाणारी ही पाईपलाईन आहे. या पाईपलाईनमुळे बजरंगवाडी, थोपटेवाडी, लाटे, सावंतवस्ती, कुर्णेवाडी इत्यादी गावांची पाण्याची तहान भागणार आहे. मात्र ठेकेदार नागरिकांच्या पाण्याची तहान भागवण्याऐवजी स्वतःची आर्थिक संपत्ती जमवण्याची तहान भागवतीत की काय, असं चित्र या ठिकाणी दिसतंय. हे पाहू शकता आपण समोर अगदी रस्त्याच्या लेवलपेक्षा, रस्ता लेवलपेक्षा वरती पाईप हा पुरण्यात आलेला आहे. वरून माती टाकण्यात आलेली आहे. बारामती तालुक्यातील निकृष्ट कामाचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. या संदर्भात अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यात आलेला आहे. घटनास्थळी आल्यानंतर हे जे काम ज्या ठिकाणी चाललेलं आहे, कुर्णेवाडीला जाणारी पाईपलाईन आहे, पाण्याचा पुरवठा करणारी ही पाईपलाईन होते. मसोबावाडीतील जहागीरदार वस्ती नजीकचा हा प्रकार आहे. कुठल्याही प्रकारची पाईपलाईन पुरण्यात आलेली नाही. निकृष्ट काम सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. स्थानिक नागरिक या ठिकाणी दाखवतात आपल्याला की नेमका काय प्रकार आहे ते. हा कॅनलचा भरावा आहे. भराव्या शेजारूनही पाईपलाईन गेलेली आहे आणि या ठिकाणी ते उकरून दाखवतात आपल्याला. आपण पाहू शकता, अत्यंत निकृष्ट प्रकारचं हे काम आहे. ह्या कामाला कुठलीही पानसळ काढली नाही असं चित्र दिसतंय. रस्त्यापेक्षा उंच ही पाईप टाकण्यात आलेला आहे.
ते पण आहे.
ही पाईपलाईन करताना
ते फार ते फार ते फार खाली धर, तळ, तळ, तळ धर.
जी चारी खोदण्यात येते ती चारी काही ठिकाणी 2 फूट खोल आहे, काही ठिकाणी 1.5 फूट आहे, काही ठिकाणी पाईपलाईन रस्त्यावरतीच,
हो का, हो का लेवल, हो का, ही रस्ता लेवल ही.
रस्ता लेवलपेक्षा वरती पाईप असल्याचं दिसतंय.
हो का, हो का.
खरं तर पाहता मसोबावाडीकरांना किंवा जहागीरदार वस्तीतील लोकांना या पाण्याचा लाभ मिळणार नाही. मात्र पुढील गावांना जे पाणी पुरवठा होणार आहे त्यांना सुरळीत पाणी पुरवठा व्हावा, पाईपलाईन आणि अधिक काळ टिकावी या दृष्टिकोनातून त्यांनी हा आवाज उठवलेला आहे. हा अनागोंदी कारभार समोर आणलेला आहे. त्यामुळं अधिकारी वर्ग नेमका आता करतायत का हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. या संदर्भात आम्ही अधिकारी वर्गाशी संपर्क साधलेला आहे, बारामतीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यात आलेला आहे. त्यांनी करतो पाहतो म्हणून सांगितलंय. आता ते नेमकं काय करतायत आणि काय पाहतायत ते हे पाहणं देखील औचित्यच ठरणार आहे.